काय नेमकी प्रतिक्रिया?
संजय राऊत सारख्या नालायक माणसाकडून दुसरे काय अपेक्षा ठेवू शकत नाही. त्या नालायकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे विधिमंडळ नसतं तर तो खासदार पण झाला नसता. तर म्हणून त्याला कुठलीही थोडी लाज राहिली असेल किंवा लाज थोडी वाटत असेल असं त्याला वाटत असेल तर पहिलं त्यांनी येऊन त्याच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा. कारण का ह्याच विधिमंडळाने त्याला खासदार बनवलेला आहे, ह्याच आमदारांनी एकत्र येऊन त्याला खासदार हे पद दिलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये चौका चौकात ह्याची धिंड काढली पाहिजे असं मला वाटतं. कारण अशा नालायक लोकांना महाराष्ट्रामध्ये ते ठेवता कामा नये. जे विधिमंडळाचा अपमान अगर करत असतील तर पहिलं तू तुझ्या खासदारकीचा राजीनामा दे, कारण का त्या आमदारांच्याच मतांमुळे तुला मिळालेले आहे. आणि नंतर त्या संजय राऊतला आमच्या थोडा हवाले करा, ताकी आमच्या प्रत्येकाच्याच मतदारसंघाच्या चौकामध्ये याची धिंड काढू शकतो, हेच मला या निमित्ताने म्हणायचं.
कायदेशीर प्रक्रियेला देखील सुरुवात झाली आहे. आत्ताच काही वेळापूर्वी अतुल भातखळकर असतील, आशिष शेलार असतील यांनी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडलाय. याबद्दलची काय भूमिका असणार आहे येत्या काळात?
नाही, ती कायदेशीर प्रक्रिया तर झालीच पाहिजे, कारण का अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा कोण अपमान करत असेल आणि ते पण महाराष्ट्रामध्ये राहून तो स्वतःला फार मोठा शूरवीर समजतो, सरकारची सौर सुरक्षता घेऊन सगळीकडे फिरतो. पहिलं तर मी ही मागणी सरकारकडे करणार आहे की त्याची सुरक्षता काढा आणि मग बघू त्याला कोण आजूबाजूला घेऊन फिरतं आणि मग त्याची काय अवस्था उरली सुरली आम्हीही करतो हेही बघून दे. कारण का महाराष्ट्राचा अपमान कोण करत असेल, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान कोण करत असेल तर हे आम्ही कधीही सहन करणार नाही, हे त्या नालायकांनी लक्षात ठेवावं.
निलेश जी, बड़ा संजय राउत साहब ने जो।
राऊत या माणसाचं बौद्धिक संतुलन ढासळलेलं आहे. कोणत्या या देशातल्या महत्त्वपूर्ण संस्थांविषयी आपण काय विधान करतो याचं भान संजय राऊतांना अजिबात राहिलेलं नाही. निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवर, ज्या संस्थेमुळं गेली पंच्याहत्तर वर्षे आपल्या देशातली लोकशाही टिकून आहे, हिचा एक वेगळा सर्व लोकप्रतिनिधींच्यावर एक दबदबा आहे, अशा संस्थेवर सुद्धा निवडणूक आयोगानं शेण खाल्लं. गेल्या आठवड्यात त्यांनी ही भाषा वापरली. आज त्यांनी विधिमंडळाविषयी.